नमस्कार, स्वागत आहे तुमचं Writer Sheetal या यूट्यूब चॅनलवर. जसं की मी पहिल्या व्हिडिओमध्ये माझा पूर्ण प्रवास उलगडला, मी आज कंटेंट रायटिंग विषयी सांगितलं की माझा कंटेंट रायटिंगचा प्रवास कसा झाला. सो आज आपण ऍक्च्युअली बघणार आहोत की कंटेंट रायटर म्हणजे काय. म्हणजे ज्या वेळेला मी हे कंटेंट रायटरचे वर्कशॉप घेते, मला बऱ्याच जणांना पहिल्यांदा सांगावं लागतं की कंटेंट रायटर म्हणजे काय. सो या गोष्टीच मी आज तुम्हाला सोप्या शब्दात सांगणार आहे. जे या चॅनलला पहिल्यांदा बघत असतील त्यांनी नक्की माझा आधीचा व्हिडिओ पहा आणि लाईक करा, शेअर करा. तुम्हाला माहिती आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. सो सुरू करूयात की what is content writing. आता हा शब्द जर तुम्ही गुगलमध्ये टाकला, गुगल सर्च, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काही टेक्निकल टर्म्स किंवा काही वेगळ्या पद्धतीने गुगल सांगतो. मी हे टाकलं की what is content writing, हे गुगलवर टाकलं, त्यांनी मला काय रिप्लाय दिला तो आपण बघूयात. आधी वाचून घेऊयात त्याचा अर्थ काय, की content writing is a process of planning, writing and editing web content, typically for digital marketing purposes. It can include writing blog posts, articles, scripts, videos, podcasts, as well as content for specific platform. So गुगलनी मला हे सांगितलं की कंटेंट रायटिंग म्हणजे हे आहे. सो हे वाचलं ज्या वेळेला तेव्हा मला काही अर्थच लागेना की हे नक्की काय. सो ज्या वेळेला मी त्याच्यात सुरू केलं काम करणं, त्याच्यात मला तेव्हा तेव्हा मला हा अर्थ उलगडा उलगडायला लागला. सो मी आज सांगणार आहे की कंटेंट रायटिंग म्हणजे काय असतं. कंटेंट बेसिकली कंटेंट काय असतं, हे वेब वेब रिलेटेड आहे. म्हणजे समजा आता आपण डिजिटल पाहत असतो, सगळं आजकाल डिजिटल गोष्टी होत असतात. म्हणजे खरं तर हे जे क्रिएटिव्ह रायटिंग किंवा डिजिटली हा प्रवास कसा सुरू झाला मराठीचा जनरली, तो आपण थोडक्यात आधी समजून घेऊयात की कसं झालं. टू थाउजंड नाईन्टीन मध्ये गुगलने पहिल्यांदा मराठी या भाषेला मान्यता दिली. मान्यता दिली म्हणजे कसं, ज्या वेळेला आपण मराठी गुगलवर, गुगल सर्चमध्ये स्पेसिफिकली काहीही मराठी कंटेंट टाकतो, म्हणजे सपोज तुम्ही टाकलं की कुठला पुण्यातले पाच सर्वोत्तम ठिकाणं किंवा पुण्यातली पाच फिरण्याची ठिकाणं असं टाकलं तर तुम्हाला काही नावं येतील किंवा काही माहिती येईल. किंवा तुमचा तुम्ही समजा कुठलाही त्रास होत असेल, समजा झोप येत नसेल तर निद्रानाशाची कारणे किंवा काही उपाय तुम्ही ज्या वेळेला गुगलवर टाकता, मराठीत सर्च टाका, तुम्हाला मराठीत असंख्य लिंक्स मिळतात, असंख्य व्हिडिओज दिसतात, असंख्य काही म्हणजे त्याच्याविषयी माहिती सांगणारी सगळी माहिती तुम्हाला मराठीत मिळून जाते गुगलवर. पण हे टू थाउजंड नाईन्टीनच्या आधी म्हणजे दोन हजार एकोणीसच्या आधी हे होत नव्हतं, कारण मराठी इंग्लिशमध्येच गुगलमध्ये सगळा सर्च होत होता. पण त्याच्यानंतर हा सर्च मराठीमध्ये आला आणि टू थाउजंड नाईन्टीन पासून सगळ्या सगळी माहिती ऑनलाईन उपलब्ध झाली, इव्हन मराठीमध्ये पण. सो ह्या ही जी क्रांती क्रांती मी म्हणेल फक्त मराठी नाही, अजूनही भारतीय बऱ्याच भाषा ज्या two thousand nineteen, eighteen, twenty अशा हळूहळू बाकीच्या भाषा पण गुगलवर सर्च करता येऊ लागल्या. त्यामुळे दोन हजार वीस आणि एकवीस जो आपण ऑलमोस्ट घरात काढला त्या काळात बरेच जण मराठीमध्ये वेबसाईट सुरू करायला लागले. बऱ्याच गोष्टी मराठीत यायला लागल्या. जसं तुम्ही हा युट्यूब चॅनल पाहताय मराठीत आहे, बऱ्याच गोष्टी मराठीत यायला लागल्या, म्हणजे पॉडकास्ट चॅनल असेल, ऑडिओ असेल, सो या गोष्टी मराठीत यायला लागल्या. त्यामुळे जो पण सर्च आपण गुगलवर टाकतो तो आपल्याला मराठीत का मिळतो? कारण हा कंटेंट कोणीतरी लिहिलेला असतो. सो हा मराठीत लिहिणारा माणूस किंवा जो कोणी लिहिणारा असतो तो असतो कंटेंट रायटर. सोप्या भाषेत तुम्ही कुठलीही माहिती ज्या वेळेला मराठीत लिहिता डिजिटली, डिजिटली म्हणजे ऑन कम्प्युटर, तुम्ही हाताने डायरी वगैरे नाही, हे सगळं ऑनलाईन काहीही मराठीत लिहिता त्या आणि ते गुगलमध्ये सापडतं किंवा तुम्ही गुगलवर पब्लिश करता किंवा एखाद्या वेबसाईटवर पब्लिश करता, कुठल्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर जेव्हा पब्लिश करता तेव्हा तुम्ही एक रायटर किंवा एक डिजिटल रायटर होता. सो कंटेंट रायटिंग म्हणजे काय? थोडक्यात कुठलाही माहितीपर, म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर कंटेंट रायटिंग म्हणजे कुठल्याही विषयावर प्रभावीपणे लिहिणे. हे लिहितो कसं आपण? डिजिटली, म्हणजे कम्प्युटरवर लिहा, मोबाईलवर लिहा, लॅपटॉपवर लिहा, तुमचा टॅबलेट असेल त्याच्यावर लिहा. सो या गोष्टी म्हणजे आजकाल सगळेजण व्यक्त, म्हणजे आता तुम्ही पाहत असाल फेसबुकवर बरेच जण व्यक्त होतात, त्यांचं काय काय मनातल्या गोष्टी असतात त्या मांडतात. सो हे रायटर रायटर वेगळं काय करतात? सो म्हणजे सर्वसामान्य तुम्ही पाहत असाल लहानपणी ज्या वेळेला आपण निबंध लिहायचो, सो फार कमी लोकांचे निबंध सरांना आवडायचे. कारण का? कारण निबंध सगळे लिहितात पण लेखकाची एक वेगळी बाजू असते मांडण्याची. सो हा जो एक रायटरचा गुण आहे हा प्रत्येक लिहिणाऱ्यामध्ये नसतो. त्यामुळे कंटेंट रायटरची पण मागणी का वाढली? कारण प्रभावीपणे लिहिणं तितकंच महत्वाचं आहे, फक्त लिहिणं नाही. कारण प्रत्येक गोष्टीचा एक फ्लो असतो, पहिल्यापासून शेवटपर्यंत तुम्ही कसं लिहिता, प्रस्तावना लिहिता, शेवट लिहिता, मधला मजकूर लिहिता, हे लिहिण्याचा एक फ्लो फ्लो असतो. आणि ज्या वेळेला ह्या गोष्टी कंटेंट रायटरकडून होतात त्यावेळेला त्या गोष्टी जास्त प्रभावीपणे होतात. म्हणजे सपोज आपण लेख लिहिला तर तो पहिल्यापासून शेवटपर्यंत वाचला जातो, आणि समजा कोणी अशी माहिती लिहिली सो अडखळत म्हणजे विस्कळीत माहिती असते, पण रायटरला हा फ्लो बरोबर कळत असतो. सो कंटेंट रायटिंग म्हणजे कुठलीही माहिती तुम्ही प्रभावीपणे लिहिणे किंवा मजकूर माहिती सांगणे, हे या सगळ्या गोष्टी डिजिटली होतात आणि त्याच्याप्रमाणे हे लिहिलं जातं. सो डिजिटल कंटेंट रायटर म्हणजे तुम्हाला आयडिया आली असेल की काय असतं डिजिटली लिहिणं, व्यवस्थित माहिती सांगणं, बऱ्याच गोष्टींसाठी हे लिखाण आता कुठे कुठे होतं हे आपण पुढच्या व्हिडिओत पाहूयात. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुमच्या काही अजून ह्याच्याविषयी नसेल कळलं, शंका असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.